D N A news Nashik, शोध सत्याचा.
लोकसभा शिक्षक मतदारसंघ आणि त्यापाठोपाठ विधानसभा निवडणूक पार पडल्यानं विविध विकास कामं आचारसंहितेच्या कचाट्यात सापडली होती. मात्र आता आचारसंहिता संपताच नाशिक महापालिकेकडून विकास कामांना गती देण्याचं काम सुरू झालंय. आचारसंहिता संपल्यानंतर मनपाच्या सिटीलिंक प्रशासनानं आता ई बसेससाठीची प्रक्रिया सुरू केली असून पी एम ई बस योजनेअंतर्गत नाशिकसाठी केंद्र सरकारकडून पन्नास ई बसेस मंजूर झाल्यात. नाशिकसाठी J B M Eco Life Mobility Private Limited या ऑपरेटर कंपनीची नियुक्ती करण्यात आली असून आता या संदर्भातील पुढील कामकाजाचा नव्यानं पाठपुरावा मनपानं सुरू केलाय. राज्य परिवहन महामंडळानं तोट्यात जात असलेली शहर बस सेवा चालवण्यास नकार दिला. यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार नाशिक महापालिकेनं बस सेवा देण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळी महापालिकेमध्ये भाजपची एक हाती सत्ता होती. याच पार्श्वभूमीवर आठ जुलै दोन हजार एकवीसपासून नाशिक महानगर परिवहन महामंडळाची स्थापना करत महापालिकेकडून शहरभरात बस सेवा सुरू करण्यात आली. यामध्ये दोनशे पन्नास सी एन जी, पन्नास डिझेल आणि शंभर ई बसेस अशा एकूण चारशे बसेस असून यातील जवळपास अडीचशे बसेस विविध मार्गांवर सेवा पुरवत आहेत. दरम्यान आता केंद्राच्या फेम योजना अनुदानातून शंभर इलेक्ट्रिक बसेस खरेदीची वाट मोकळी झाली. मात्र नाशिकच्या वाटेला या योजनेमधून निधी मिळाला नव्हता. यानंतर केंद्राच्या एन कॅप योजनेअंतर्गत निधी उपलब्ध करण्याचे प्रयत्न करण्यात आले. मात्र त्यातही मनपाला अपयशाला सामोरं जावं लागलं. यानंतर आता पी एम बस योजनेमधून महापालिकेला पन्नास ई बसेस खरेदीसाठी अनुदान मिळण्याचा प्रस्ताव मंजूर झालाय. याचाच पाठपुरावा महापालिकेकडून केला जातोय. दोन हजार पंचवीसमध्ये या बसेस नाशिकमध्ये येणार असून याच पार्श्वभूमीवर अडगाव येथील ट्रक टर्मिनस परिसरात ई बसेससाठी शंभर गाड्यांचा डेपो तयार करण्याचं कामही युद्धपातळीवर सुरू करण्यात आलंय. यामुळे आता येत्या काळात शहरातील चाकरमान्यांना आणि सर्वसामान्य प्रवाशांना आणखीनच दिलासा मिळणार आहे, याबाबत शंका नाही. Bureau report, D N A Nashik news, Nashik.